जय मल्हार न्यूज चॅनलच्या च्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील सत्यमनगरमध्ये होळी उत्साहात साजरी. नंदुरबार शहरानजीक असलेल्या दुधाळे शिवारातील सत्यमनगरमध्ये निर्विकार महादेव मंदिराच्या प्रांगणात होळीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरानजीकच्या दुधाळे शिवारातील शरद घरकुल परिसरातील सत्यमनगरमध्ये निर्विकार महादेव मंदिराच्या सत्यमनगर व सुंदरनगरमधील रहिवाशांनी एकत्र येत होळी साजरी केली. महिला वर्गाकडून होळीचे पूजन करून नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी या पवित्र होळी पौर्णिमेला सर्व वाईट विचार, दुःख आणि तणाव जळून जावेत, नवीन ऊर्जा, सकारात्मकता आणि समृद्धीचा प्रकाश तुमच्या आयुष्यात पसरू दे अशी प्रार्थना करून कॉलनीवासियांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. दुसऱ्या दिवशी धुलीवंदन साजरे करण्यात आले. एकमेकांना हर्बल रंग लावून धुळवड साजरी करण्यात आली. उत्सवासाठी दिपक पाटील, गुणवंत पाटील, राजेश चौधरी, डॉक्टर विकास देवरे, संदीप शेलार, कैलास शेवाळे, भागवत धनगर, दशरथ सांगळुखे, दिनेश पाटील, देविदास हिरे, मुरलीधर सांगळे, प्रभाकर राठोड, सोमनाथ सुर्यवंशी, विशाल जगताप, वसंत वाघ, रामकृष्ण सोनवणे, निखिल मराठे, मयूर महाले, दुर्गेश मिस्तरी आदींनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.